नमस्कार, Vaishnavi's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मंडळी, आज आपण बनवणार आहोत भरलेली दोडक्याची भाजी. अतिशय छान आणि सुंदर रेसिपी आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. गावरान पद्धतीने आपण ही बनवणार आहोत, व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. त्यानंतर ना आता इथे मी काही कांदा, एकच कांदा आणि खोबरं भाजत टाकलेलं आहे. त्यानंतर ना आपल्याला दोडक्याच्या शिरा काढून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे दोडक्याच्या पूर्णपणे शिरा काढून घ्यायच्या. हे बघा, आता या ठिकाणी मी दोडक्याच्या शिरा काढून घेतलेल्या आहे अशा प्रकारे. त्यानंतर ना याला या मोठ्या साईजमध्ये कट करायचं आहे. आता त्याला मधून कट मारायचा आहे, जेणेकरून आपण याच्यामध्ये मसाला भरू. त्यानंतर ना मी खोबरं भाजलेलं होतं ते पुन्हा मी तव्यावर तेल टाकून भाजून घेणार आहे. खोबरं आणि कांदा तेल टाकून भाजल्यामुळं भाजीला तरी छान येते. अशा प्रकारे हे मी करून घेणार आहे. छान त्याला कुस्करून घ्यायचं आहे आणि भाजायचं आहे. त्यानंतर ना त्यामध्ये आपण अजून धने देखील भाजून घेणार आहोत. हे बघा, आता इथं मी धने भाजून घेत आहे. खूप छान चव येते धन्यामुळे आणि भाजी अतिशय छान लागते, मसालेदार भाजी असते एकदम. आता हे भाजून घेतलेलं सर्व घेतलं आहे. त्यानंतर फुटाणे, लसूण आणि अद्रक घेतलं आहे आणि कोथिंबीर घेतलं आहे. आता आपल्याला ह्याचं बारीक वाटण बनवून घ्यायचं आहे. चला तर ह्याचं वाटण बनवून घेऊया. आपलं वाटण तयार झालेलं आहे. हे बघा, याचा अतिशय खमंग आणि छान वास येतोय. आता याला काढून घ्यायचं आहे एका डिशमध्ये. याच्यामध्ये आपण काही मसाले टाकणार आहोत. आता यानंतर ना आपण हळद घेतलेली आहे, कांदा लसूण मसाला, लाल तिखट, काळा मसाला आणि मीठ. कांदा लसूण मसाला हा घरी बनवलेला असल्यामुळे प्रत्येक भाजीला वापरता येतो. त्याची रेसिपी जर तुम्हाला हवी असेल तर कमेंटमध्ये मसाला रेसिपी म्हणून टाका. आता या ठिकाणी मी फक्त हळद आणि कांदा लसूण मसाला टाकलेला आहे आणि मीठ टाकलेलं आहे. लाल मिरची पावडर आणि काळा मसाला आपण नंतर टाकणार आहोत. आता याला छान हाताने मिक्स करून घ्यायचे. अशा पद्धतीने मी हातानेच मिक्स करते आहे.
आता हा मसाला आपल्याला दोडक्यामध्ये भरून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मसाला दोडक्यात भरून घ्यायचा आहे. हे बघा, एक एक करून सर्व दोडक्यामध्ये आपला मसाला भरून झालेला आहे. त्यानंतर ना कढाई गरम करायला ठेवलेली होती, त्यामध्ये तेल टाकलेलं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला दोडके टाकून द्यायचे आहेत सर्व आणि याला छान परतवायचं आहे. मस्त असं त्याला परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर न राहिलेला मसाला त्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आता यालाही छान तेल चुटचुटेपर्यंत परतवायचं आहे. आता राहिलेला लाल मिरची पावडर आणि काळा मसाला यात टाकून घ्यायचा आहे. या ठिकाणी लाल मिरची पावडर मी टाकलेली आहे आणि त्यानंतर ना आता मी काळा मसाला टाकत आहे. या काळ्या मसाल्यामुळं भाजीला अतिशय छान टेस्ट येते. मस्त असा सुगंध येतोय, अतिशय छान वाटतंय. ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका. हे बघा, मस्त असं तेल आलेलं आहे साईडनी, छान मसाला परतलेला आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काही मसाला तसंच राहतो वाटणाचा, त्यामुळे त्याच्यामध्येच पाणी टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला वाटण वाया जात नाही. हे बघा, मस्त असा सुगंध येतोय. खायला ही अतिशय चवदार भाजी होती, एकदा नक्की ट्राय करा. चला तर आपली भाजी तयार झालेली आहे. हे बघा, मस्त तर्री आलेली आहे, अतिशय छान सुगंध आहे. हम्म, मस्तच. हे बघा, कटही छान आला आहे. खूप छान अशी भाजी आपली तयार झालेली आहे. भरला दोडका एकदा नक्की ट्राय करा. हे खाल तर तुम्ही नक्कीच नॉनव्हेज खायचं विसराल. त्यानंतर ना याला एका डिशमध्ये सर्व करून घ्यायचं छानपैकी.
या ठिकाणी भाजी मी काढून घेतलेली आहे. असेच नवनवीन व्हिडिओसाठी तुम्ही चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे प्रत्येक व्हिडिओ दिसतील. अशाच छान छान रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येईल. हे बघा, मस्त अशी आपली भाजी दिसत आहे. त्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनही दाबायला विसरू नका. त्यासाठी तुम्हाला रोज रोज नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. हे बघा, मस्त असं आपलं ताट तयार झालेलं आहे. लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. Thank you for watching. Enjoy.